ती फुलराणी गाजवणाऱ्या भक्ती बर्वे यांचा अंत हा अतिशय दुःखद होता. ती फुलराणी पुन्हा होणे नाही असे अनेकदा म्हटले जाते. पण हे वाक्य अभिनेत्री भक्ती बर्वे यांच्यासाठीच घेतले जाते. पु ल देशपांडे यांची फुलराणी भक्ती बर्वे यांनी जिवंत केली होती. त्यानंतर बऱ्याच अभिनेत्रींनी फुलराणी साकारली, पण भक्तीची सर कुणालाही आली नाही. मराठी, हिंदी, गुजराती रंगमंचावर त्यांचे नाव मोठे होते. अभिनेत्री भक्ती बर्वे यांच्या एक नाटकातील भूमिका पाहून नसरुद्दीन शहा इतके प्रभावित झाले की त्यांनी जाने भी दो यारो या चित्रपटासाठी कुंदन शहा यांच्याकडे भक्ती बर्वे यांचे नाव सुचवले होते. आई रिटायर होतीये, गांधी आणि आंबेडकर, ती फुलराणी, रंग माझा वेगळा अशा बऱ्याच नाटकात भक्ती बर्वे यांनी भूमिका निभावल्या आहेत. ती फुलराणीमधील मंजुळा आणि आई रिटायर होते या नाटकातील आईची भूमिका त्यांच्या विशेष गाजल्या. भक्ती बर्वे यांनी फक्त अभिनेत्रीची भूमिकाच नाही तर दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणूनही काम केले. सत्तर ऐंशीच्या दशकात त्यांनी दूरदर्शनवर वृत्तनिवेदिका म्हणून काम केलं. शिवाय दूरदर्शनवरील काही मालिकांमध्येही त्यांनी <clears throat> काम केलं होतं. मात्र अशा चतुरस्त्र अभिनेत्रीचा शेवटचा काळ फारच दुःखद होता. तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव साली भक्ती बर्वे यांचे पती शफी इनामदार यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. शफी हे हिंदी मालिका व सिनेसृष्टीमध्ये लोकप्रिय कलाकार होते. त्यांच्या आनंदी संसारातून शफी यांनी घेतलेल्या अचानक एक्झिटमुळे भक्ती बर्वे पार कोसळून गेल्या होत्या. भक्ती बर्वे यांचं शाहीर साबळे यांच्याशी खूप जवळचं नातं होतं. त्या त्यांच्या मुलीसारख्या होत्या. काहीही अडचण आली किंवा काहीही महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असला की भक्ती बाबांचा सल्ला घेत असे. अगदी शफी इनामदारबरोबर लग्नाचा निर्णय घेताना देखील त्यांनी बाबांना फोन केला होता. शफी यांच्या निधनानंतरही बाबांनी त्यांना धीर द्यायचा प्रयत्न केला होता. मात्र खचलेल्या भक्तीने स्वतःला कामात झोकून दिले. दोन हजार एकवीसमध्ये वाईच्या कृष्णाबाई उत्सवाच्या कार्यक्रमासाठी भक्ती बर्वे वाईला गेल्या होत्या. तेव्हा बाबाही नेमके वाईला मुक्कामाला होते. त्यांना भेटण्यासाठी त्या घरी आल्या. दुसऱ्या दिवशी भक्ती यांना मुंबईत महत्त्वाचं काम होतं, त्यामुळे त्यांना परतावे लागणार होते. वाईतला सोहळा आटपून त्या मुंबईला जायला निघाल्या. निघताना बाबा तिला म्हणाले, रात्री प्रवास करू नकोस, इथेच बंगल्यावर ये आणि सकाळी ब्रेकफास्ट करून निघ. मात्र भक्ती बर्वे स्वभावाने फार हट्टी होत्या. बाबांचे बोलणे त्यांनी ऐकलं नाही आणि त्या तशाच निघाल्या. मात्र बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी ती त्या रात्री काळानं त्यांच्यावर घाला घातला. प्रवासात ऐन पहाटे ड्रायव्हरचा क्षणभर डोळा लागला.
त्यांच्या भरधाव गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्येच त्यांचा मृत्यू झाला. वयाच्या केवळ बाव बावन्नाव्या वर्षी एक गुणी प्रतिभावान अभिनेत्री जागीच काळाच्या पडद्याआड गेली. विशेष म्हणजे भक्ती प्रवासात गाडीच्या वेगाला प्रचंड घाबरायच्या आणि त्याच वेगामुळे त्यांचा जीव गेला. बातमी समजताच बाबा सुन्न झाले. त्यांनी नंतर काही दिवस टीव्हीच्या बातम्या आणि वर्तमानपत्रांकडे ढुंकूनही पाहिलं नाही. भक्ती बर्वे यांच्या निधनाची चाहूल ही केदार शिंदे यांचे आजोबा शाहीर साबळे यांना आधीच लागली होती असे म्हटले जाते. असं होतं भक्ती बर्वे यांचं खाजगी आयुष्य आणि शेवटच्या अंताचा काळ.